राहणार कैसर कॉलनी,
नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपलं
छत्रपती संभाजीनगर गारखेडा परिसरातील विश्रांतीनंतर येथे एका प्लॉटवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी प्लॉटचे मालक पंडित सयाजीराव शेजवळ यांनी पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांच्याकडे केली आहे.
बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथून 2019मध्ये सेवानिवृत्त झालेला आहे. माझा प्लॉट गारखेडा परिसर विश्रांतीनगर येथे प्लॉट नंबर 4A हा असून
पंडित शेजवळ यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले की, त्यांनी संबंधित प्लॉट क्रमांक 4 सर्वे नंबर 27 हा 21 ऑक्टोबर 2008 रोजी कायदेशीर खरेदीद्वारे विकत घेतला असून जागेवर मालकी हक्काची पाटी आणि निळा झेंडा लावण्यात आलाय.
हा प्लॉट माझ्याकडे 2008 पासून माझ्या ताब्यात आहे. सदरचा प्लॉट मी श्री बाळासाहेब सानप याच्याकडून विकत घेतलेला आहे. सदरचे
मात्र प्रदीप जोशी आणि रजनी जोशी या दाम्पत्याने बनावट कागदपत्रांच्या आधारे त्या जागेवर अतिक्रमणाचा प्रयत्न केला.
त्यानंतर जे आहे
या प्रकरणी न्यायालयाने शेजवळ यांच्या बाजूने निर्णय दिल्यानंतर देखील प्रदीप जोशी, अंकुश जाधव, रवी गायकवाड आणि त्यांच्या साथीदारांनी शेजवळ व त्यांच्या वकीलांना धमक्या दिल्याचा आरोप करण्यात आलाय.
श्रीधर जोशी व इतर काही लोक ताबा करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी जे आहे एक बोगस स्वरूपाचा जे आहे बॉन्ड तयार केला.
पंडित शेजवळ यांनी या घटनेची सविस्तर तक्रार पोलीस आयुक्तांकडे दाखल करून संबंधितांवर गुन्हा नोंदवावा आणि पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणी केली.
सदरचा प्लॉट हा मी बाळासाहेब योगीराज सानप याच्याकडनं विकत घेतलेला असून तो 21 राहणार कैसर कॉलनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथून 2019मध्ये सेवानिवृत्त झालेला आहे. माझा प्लॉट गारखेडा परिसर विश्रांतीनगर येथे प्लॉट नंबर 4A हा असून हा प्लॉट माझ्याकडे 2008 पासून माझ्या ताब्यात आहे. सदरचा प्लॉट मी श्री बाळासाहेब सानप याच्याकडून विकत घेतलेला आहे. सदरचे त्यानंतर जे आहे श्रीधर जोशी व इतर काही लोक ताबा करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनी जे आहे एक बोगस स्वरूपाचा जे आहे बॉन्ड तयार केला. सदरचा प्लॉट हा मी बाळासाहेब योगीराज सानप याच्याकडनं विकत घेतलेला असून तो 21/10/2008 रोजी विकत घेतला आणि श्रीधर जोशी यांनी 27/10/2008चं खरेदी खत दाखवतोय की ते बोगस स्वरूपाचं आहे. सदरच्या प्लॉटवर जे आहे की योगीराज सानप याला ज्यावेळेस मी विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की मी कुणालाच लिहून दिलेला नाही तुमच्या व्यतिरिक्त, तरी पण त्याच्यामध्ये जोशी हा मला त्रास देत आहे, पोलिसाच्या मार्फत त्रास देत आहे. त्या भागामध्ये राहणारे एक अंकुश जाधव म्हणून आहे, ते पत्त्याचा क्लब चालवतात. त्याच्या आणि पोलीस स्टेशनमध्ये लागेबांधे आहे. त्या लागेबांध्याच्या आधारावर पोलीस मला माझ्या मिळकतीपासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. काही काही दिवसापूर्वी मी ते प्लॉटवर माझा बॅनर लावला.
आणि निळे झेंडे लावले. तर पोलीस मला वारंवार म्हणतात की ते काढून टाका आणि मला तिथं प्लॉटवर जाण्यापासून त्यांनी पाबंद केलेलं आहे.
बाबन तुम्हाला एकट्याला केलं का दोन्ही पार्टींना करण्यात आलंय?
मला एकट्याला केलेलं आहे. दुसऱ्याचं काही कागदपत्र विचारले पण त्यांनी काही आम्हाला दाखवलं नाही. ते
पोलीसवाल्यांची भूमिका काय आहे, तुम्हाला काय वाटतं?
पोलिसाची भूमिका जी आहे मला सहकार्यच करत नाही पोलीसवाले.
दिवाणी स्वरूपाचा दावा असल्यावर पोलीस हस्तक्षेप करताय हे चुकीचं आहे असं वाटत नाही का?
नाही, सदरचा दावाचा हा मूळ हा दिवाणी स्वरूपाचा आहे म्हणून पोलीस स्वतः सांगतात मला. आणि त्यानंतर जे आहे पोलीसवाले जे मला म्हणतात की तुमच्यावर गुन्हा दाखल करेन.
याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याची आपण कधी भेट घेतलीत का?
मी पोलीस आयुक्ताकडे निवेदन दिलं आणि सहाय्यक पोलीस आयुक्त यांना प्रत्यक्षात भेटून त्यांनाही निवेदन दिलं. त्यांच्याकडे माझी कैफियत मांडलेली आहे. परंतु
काय वाटतं, यामध्ये काही राजकीय हस्तक्षेप आहे असं वाटतंय?
हो, याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप तर वाटतोच वाटतो. आणि दुसरी गोष्ट की या गुंडाचा पण हस्तक्षेप त्याच्यामध्ये जास्त वाटतोय. जो अंकुश जाधव जो आहे त्याचा पण त्याच्यामध्ये आहे. त्याच्यासोबत एक रवी गायकवाड म्हणून आहे, तो BJPशी संलग्नित आहे आणि त्याच्यामुळे जे आहे मला जास्तीत त्रास होत आहे.
झेंडे काढण्यासाठी पोलीसवाल्यांनी आपल्याला काही लेखी नोटीस दिली का?
नाही, झेंडे काढण्यासाठी मला काही लेखी स्वरूपाचे काहीच दिलेलं नाही आहे.
आपण याबाबत मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री यांच्याशी संपर्क करणार का?
हो, त्यांना निवेदन पाठवलेलं आहे. मी त्यांना पाठवलेलं आहे, अनुसूचित जाती आयोगाला पाठवलेलं आहे.
आपली पुढील लढाई काय असेल?
आता मला जर समजा मला आपल्या माध्यमातून न्याय मिळावा ही एक अपेक्षा करतोय. आणि जर समजा मला जर न्याय मिळाला नाही तर मला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. सध्या मी जे आहे BP आणि शुगर याचा पेशंट आहे आणि वारंवार मी पोलिसांना सांगूनही मला हे सारखं टेन्शन देत आहे. यामध्ये माझं काही बरं वाईट होण्याची शक्यता आहे.
धन्यवाद.
सयाजीराव शेजवळ, वय वर्ष 62, वय वर्ष 62. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथून 2019मध्ये सेवानिवृत्त झालेलो आहे. माझा गारखेडा परिसर, सर्वे नंबर 27, तेथे जे आहे प्लॉट नंबर 4, प्लॉट नंबर 4A, Vishrantinagar, Mukundwadi railway स्टेशनपाशी माझा प्लॉट हा मी 1994मध्ये खरेदी केला होता. त्यानंतर 2008मध्ये.